आता इथं चिकन धुवायसाठी घेतलेलं आहे मी. बघा, तीन पाव चिकन आणलेलं आहे इथं राखून. तर मस्तपैकी इथं धुवून घेते मी आता. आधी तर दोन पाणी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं, आता हे पण तिसरं पाणी बघा. तर मस्तपैकी अशी जाळीच्या डालकीमध्ये मी नितळायला ठेवते त्याला.
वीक आहे माझा थोडे weak in the sense ते कॅप बसवल्यात ना
आणि आता हे बादलीचं पाणी फेकून दिलं आणि त्याच्यावरच नितळायला ठेवून देणार आहे.
आपण घेऊन येतो ना ते पील ऑफ मास्क.
तर चला आता मी ना इथं गॅस पेटवून कुकर ठेवलेला आहे. आपल्याला आता हे मटण आहे ना शिजण्यासाठी टाकायचं आहे कुकरमध्ये.
तो मास्क नाही आणला का?
आता इथं तेल टाकून घेतलेलं आहे मी, दोन पड्या जिरं टाकलं, थोडा हिंग टाकलेला आहे. आता कांदे टाकून घ्यायचे आणि कांदे थोडेसे ना परतून घ्यायचे आपल्याला इथं. कांदा परतवल्यानंतर आपल्याला इथे ना टमाटे टाकून घ्यायचे. हाय नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. ज्या ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर इथं टमाटे टाकून दिलेले, टमाटे कांदे मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचे इथं. बघा छान मस्तपैकी असं परतून घ्यायचे आपल्याला. आता आहे ना इथं थोडीशी हळद टाकून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आहे ना मीठ पण टाकून घ्यायचं इथं, कारण मीठ जर असं कांदे टमाट्यांमध्ये टाकलं ना तर छान मस्त असं फ्राय होऊन जातात. आता मीठ टाकून घ्यायचे आणि पीसला पण छान चव येऊन जाते. आता याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे काही चिक मटण सॉरी मटण जे काही मटण आपण धुतलेलं आहे ना, बोकडचं मटण आहे बरं का, जे काही मटण आपण धुतलेलं आहे ना तर ते आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व मटण आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे आता आणि पूर्णपणे हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. इतकी टेस्टी लागते ना ही भाजी, जे बी लोक नाही खात ना ते सुद्धा खायला मागते.
हे आता पूर्णपणे असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला आता आहे ना दोन पाच मिनटं झाकण ठेवायचे आहे याच्यावर, म्हणजे थोडं वाफू द्यायचं आहे त्याला. पाच मिनटासाठी झाले आता बघा, असं वाफ गोळा झालं की छान मस्त होऊन जातं. आता आपल्याला आहे ना गरम पाणी टाकून घ्यायचं आहे इथं. आणि माझ्याने ना काय झालं ना, मटण वगैरे मस्तपैकी शिजलं गेलं, मसाला पण तयार केला गेला. आणि जेव्हा का मी हे बघा गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं मिक्स करून झाकण लावून घ्यायचं आहे. आणि जेव्हा मी आता भाजी बनवते तेव्हाच मोबाईल स्विच ऑफ झाला आणि स्वयंपाक करायला पण उशीर झाला होता, त्यासाठी मग मोबाईल चार्जिंगला लावून दिला आणि भाजीच बनवून घेतली मी, तर ते स्किप झालं तेवढं. तर बघा मस्तपैकी आता आपल्याला इथे ना झाकण लावून घ्यायचे. मीठ हळद सर्व काही टाकून झालेलं आहे. आता आपल्याला आहे ना पंचवीस मिनटाचा टाईम लावून घ्यायचा आहे. पंचवीस मिनटामध्ये परफेक्ट आपलं मटण शिजून जातं. चिकन लवकर शिजतं, मटणला थोडा वेळ लागतो, म्हणून पंचवीस ते तीस मिनटं आपण टाईम लावून घ्यायचा. मी तर पंचवीस मिनटाचा टाईम लावते. त्यानंतर साईडला आहे ना बघा खोबऱ्याची किस होती, ती मस्तपैकी आपल्याला आहे ना भाजून घ्यायची आणि कांदे पण असे भाजून घ्यायचे आपल्याला. आता अशी बदामी कलरची झाली का खोबऱ्याची किस आपल्याला काढून घ्यायची बघा ताटामध्ये. आता कांदे पण आपले छान भाजून झालेले आहे इथं. आता कांदे पण आपल्याला काढून घ्यायचे. कोथिंबीर धुण्यासाठी पाण्यामध्ये ठेवलेली आहे मी. आता एक एक कांदा काढून घ्यायचा आपल्याला. हे बघा आता सर्व काही साहित्य मी इथं काढून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. आणि ही निवडलेली कोथिंबीर आहे ती डब्यामध्ये भरायची आणि ही जी पाण्यामध्ये टाकली ती भाजीमध्ये. आता इथं तुम्हाला मी सांगणार आहे काय काय घेतलं, हे सर्व साहित्य तुम्हाला मी इथं दाखवलेलं आहे. बघा अद्रक, लसूण, खोबऱ्याची किस, मसाला, लाल चे चटणी, फिकट चटणी, तिखट चटणी, जिरं, थोडं धना पावडर टाकायचं बाकी आहे. तर आता हे काही सर्व साहित्य ना आपल्याला मसालामध्ये म मिक्सरच्या भांड्यामधून वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काही आपल्याला टाकून घ्यायचं आहे. कांदे टाकले, अद्रक,
चांगला आहे चांगला फिरून काय तिला मग ते किती पाहिलं ते पोहोचून
जिरं पण टाकून दिलेलं आहे. आता सर्व मसाले पण टाकून द्यायचे इथं.
मम्मी.
आता वाटण करून घ्यायचे. कोथिंबीर टाकून घेतलेली थोडीशी आणि थोडं पाणी टाकून आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता मी इथं भाकरी करून घेणार आहे. बघा, बाजरीच्या भाकरी केल्या दोन आणि दोन ज्वारीच्या केल्या. यांना ना ज्वारीचीच भाकर करावी लागते, बाजरीची भाकर खात नाही ते.
नाही का बो तुमले खाणार आहे ना, सांग द्या मला.
मग ज्वारीचीच भाकर. आता ही पण बाजरीची, बाजरीच्या दोन आणि ज्वारीच्या दोन टाकून घेतलेल्या आहे. हिला पण पाणी लावून घ्यायचे आहे आता. आता पलटी मारून घ्यायची आणि छानच फुगतात भाकरी पण. आता भाकर आपली इथं झाली, पलटी मारून घ्यायची हिला. आपण कितीही किचन आवरलेलं राहिलं ना, स्वयंपाक करताना थोडीशी घाण होतच असते. मान भाकरींची जास्त होते, चपातींचं काय नाही, पण भाकरींचं कसं आपण थापतो ना भाकर, त्याचं पीठ इकडे तिकडे उडतं, त्यासाठी मग मला आवडत नाही, ते पुसतच राहते मी तरी पण लगेचच्या लगेच. आता आपली भाकर इथं झाली, हिला पण आता पलटी मारून घ्यायची आपल्याला. हे बघा, आता ही भाकर इथं भाकरी टाकते मी, असं रगडून घ्यायचे मस्तपैकी. आणि ना आता काय झालं ना, उन्हाळा लागून गेलेला आहे ना, तर मुंग्या होऊन जातात. त्यासाठी ना पीठ गाडलेलं जरी भरलेलं असतं ना गाडून, तरी पण गाडावं लागतं मुंग्यांसाठी.
नंबर अशा इथलं तुला घेऊन.
हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी जाडं करून घ्यायचं आणि थोडंसं पीठ गाडूनच भाकर करून घ्यायची.
आला नाही आला.
मुंग्यांसाठी गाडावं लागतं ते परत परत, नाही तर ना गाडून गुडूनच पीठ भरलेलं असतं. आता इथं आहे ना थापून घेते मी भाकर.
मम्मी
आता भाकर थापून घेतलेली आहे मी. आणि जास्त करून भाकरी भरीतमध्ये किंवा वांग्याची भाजीमध्ये आणि मटणची भाजी राहते ना तेव्हा भाकरी करतो आम्ही, नाही तर असा तर चपात्याच करतो. आणि मटणची भाजीमध्ये ना भाकरीच आवडतात.
तर बघा अशा प्रकारे ना भाकरी पण आपल्या इथं टाकून चालल्या आता. आता मी पलटी मारून घेतलेली बघा, छान मस्त फुलली ना भाकर. आता भाकर इथं आहे ना मस्तपैकी फुलून गेलेली बघा. आता काढून घेते मी, तुम्हाला दाखवते. आता ही पण भाकर छान मस्त तव्यावर पण अशा फुलतात बघा. आता आपल्या संपूर्ण भाकरी टाकून झालेला आहे. चला आता ही पण भाकर काढून घेतली मी इथं, ही ज्वारीची. चला आपल्या भाकरी इथं आता टाकून झालेला आहे. आता भाजी पण झाली.
जा अंदर खाऊ जा आता.
तुम्हाला सांगितलं ना भाजी करताना स्किप झालं, मोबाईल स्विच ऑफ होऊन गेला होता.
वाती बघा ना.
आता अशा प्रकारे आपली भाजी इथं झालेली, भाकरी पण झाल्या आणि साईडला आता राईस पण टाकून दिलेला आहे.
धर घ्या.
चमचमीत झणझणीत भाजी आपली इथं मस्तपैकी तयार झालेली. वरून आता थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची, वाटणमध्ये पण टाकली होती मी आणि वरून पण मस्तपैकी कोथिंबीर इथं मी टाकून दिलेली आहे. आता आता त्याला भाजी मस्तपैकी मिक्स करून देऊ.
ये तिला अंदर नहीं अंदर नहीं आया.
आणि चला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
ये सब आ ना.
व्हिडिओ पूर्ण बघत जा ताई, लाईक करा, लाईक करा, लाईक करा ताई प्लीज.
ज्यादा ही खाओ. ते ते काल ते काल नाही तर वाटलं.
चला तर मग आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आता मस्त झाली आपली इथं भाजी. चला तर मग बाय बाय. बघा इथं साईडला राईस पण झालेला आहे. बाहेर भाजीपाला विकणारा आलेला आहे, भाजीपाला विकतोय तो, जोरजोराने आरोळी मारतोय. आणि इथं भाकरी पण झालेला आहे. या बघा भाजी झाली, भाकरी झाल्या, राईस झाला. तर वाट कोणाची बघता. चला तर मग या सर्वजण जेवण करायला. चला तर मग बाय बाय, बाय बाय.